खावा मटन आणि दाबा बटन, जो देगा देसी उसको वोट कैसी, जो देगा रम उसको वोट कम, जो देगा बियर उसकी वोट क्लिअर, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण केलेली आहे.
सगळे बाहेरचे आमदार असल्या कारणाने मोहोळ शहराला मालकच नसल्यासारखं झालेलं आहे, वालीच नसल्यासारखं झालेलं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही मोहोळ शहरातला आमदार निवडचाल त्याच वेळेस खऱ्या अर्थानं मोहोळ शहराच्या आणि तालुक्याचे प्रश्न सुटतील हे निश्चितपणे आज खरं आहे.
या मोहोळ तालुक्यामध्ये असं झालं आहे, जात चोरांची संख्या वाढलेली आहे. डुप्लिकेट लोकांनी दाखले तयार करून ह्या ठिकाणी निवडणुका जिंकल्या गेलेल्या आहेत.
मोहोळ विधानसभेमध्ये नेमके प्रश्न काय आहेत आपण इकडल्या सर्वसामान्य नागरिकांकडनं जाणून घेऊयात. अ, काय सांगाल, खरं तर मागच्या पंधरा वर्षापासून अनुसूचित जा जातीसाठी हा मतदारसंघ राखीव आहे आणि एकूणच या मतदारसंघामधली परिस्थिती नेमकी काय आणि इकडच्या समस्या काय आहेत?
पहिला प्रश्न असा आहे की एकोणीसशे साठ साली ज्यावेळेस ग- महाराष्ट्राची स्थापना झाली त्यावेळेसपासून मोहोळचा स्थानिकचा आमदारच अद्यापर्यंत नाही. सगळे बाहेरचे आमदार असल्या कारणाने मोहोळ शहराला मालकच नसल्यासारखं झालेलं आहे, वालीच नसल्यासारखं झालेलं आहे. त्यामुळं मोहोळच्या जनतेला मी विनंती करतोय की मोहोळ शहरातला स्थानिक आमदार निवडणं फार गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही मोहोळ शहरातला आमदार निवडचाल त्याच वेळेस खऱ्या अर्थानं मोहोळ शहराच्या आणि तालुक्याचे प्रश्न सुटतील हे निश्चितपणे आज खरं आहे.
सगळी जे मालक नावाची रूढ परंपरा जी लादली गेली या मीडियावाल्यांनी ती जाणून बुजून लादलेली आहे. एक ठराविक लोकांना, इतर लोकांना हे मालक नावाचं कोण अस्तित्व आहे का या तालुक्यामध्ये, हे आज कदापि मान्य नाही, अजिबात मान्य नाही. त्याच्यामुळे इथून पुढे रस्त्याचे प्रश्न आहेत, परत एम एस सी बीचा प्रश्न आहेत, लाईटचे प्रश्न आहेत. अजिबात म्हणावा तसा या स्थानिकच्या आमदार, स्थानिक तर आमदार आत्तापर्यंत आला नाही. कोणतरी कुठला तरी आयात उमेदवार केला जातो आणि तिला तिथून इथून निवडून दिला जातात आणि त्याच्यावरून ते मालक कोण आहेत, कोण म्हणतात मालक मालक, ते सांगणार त्यांच्या हिशोबानं चाललेलं आहे. अजिबात इथल्या जनतेला मालक नावाचा कोण माणूस आहे ना तो मान्य नाही आणि इथून पुढे बी होणार नाही. आता येणाऱ्या विधानसभेत इथला स्थानिक उमेदवार असेल त्यालाच लोक मतदान करून प्रतिनिधी म्हणून मोहोळ तालुक्याचा निवडतील.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या मोहोळ तालुक्यामध्ये असा झाला आहे, जात चोरांची संख्या वाढलेली आहे. कारण लोक जसे बाप बदलतात तशी लोक आता जाती बदला लागलेत. आत्तापर्यंत ह्या एस सी कॅटेगरीमध्ये ओरिजिनल एस सीचा माणूस निवडून आला नाही. डुप्लिकेट लोकांनी दाखले तयार करून ह्या ठिकाणी निवडणुका जिंकल्या गेलेल्या आहेत. आणि सध्या मोहोळमध्ये चमचायुग झालेला आहे. चमचायुग, बारका चमचा, मोठा, पळीसुद्धा चमचा झालेली आहे. पळीसुद्धा ज्या ज्या चमच्यामध्ये जेवढं बसल तेवढं तो साध्य करून घेतोय. मग एखादी पळी जरी असली तर ती चमचा झाली. अशी परिस्थिती मोहोळ तालुक्याची झालेली आहे. आणि शेड्यूल कास्टचं जेव्हापासून आरक्षण ह्या ठिकाणी लागलं आहे त्यापासून कुठल्याही एस सी कॅटेगरीची सामाजिक असेल, आर्थिक असेल, राजकीय असेल, कुठलीही प्रगती झालेली नाही.
आणि तुम्ही जे आता ह्या ह्या तालुक्याच्या वगैरे काय का तुम्ही नाव घेतले, उत्तर सोलापूर असेल, अनगर असेल, या ठिकाणी असेल, या ठिकाणी सगळी मिलीभगत चालू आहे. आणि लोकशाहीमध्ये मालक, चालक, बालक काही नसतं. लोकशाहीमध्ये वोटिंगला लय महत्त्व असतं, मताधिकाराला फार महत्त्व असतं. आणि इथल्या लोकांना काही राजकीय लोकांनी खावा मटण आणि दाबा बटन, जो देगा देशी उसको वोट कैशी, जो देगा रम उसको वोट कम, जो देगा बियर उसकी वोट क्लिअर, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण केलेली आहे. मतच विकत घ्यायला लागलेत. एक एकर विकतो, दहा एकर विकतो, एक कोट खर्च करतो, दहा कोट खर्च करतो, पण निवडूनच येतो. आणि जो तो आपली आपली मक्तेदारी दाखवा लागलेला आहे. आणि सध्या एस सीच्या वर भरपूर या ठिकाणी अन्याय व्हायला लागलेला आहे राजकीय बाबतीत. आणि प्रगती तर कसलीच नाही. ह्या मोहोळ तालुक्यामध्ये एस सीचे असतील, एस टी असतील, ओ बी सी असतील, एन टी असतील, व्ही जे टी असतील, मराठा समाजसुद्धा असेल. रस्त्यावर बघा तुम्ही, काय रस्ते नाहीत, गटारी नाहीत, नळ नाहीत. सत्तर वर्ष झालं मोहोळमध्ये हेच प्रश्न आहेत. बेरोजगारी वाढलेली आहे, एक शिक्षण संस्था नाही, मेडिकल कॉलेज नाहीत चांगले, आणि जे कॉलेज आहेत हे ह्यांचेच आहेत, समजून घ्या. त्यामुळं सध्या तर मोहोळचं दोनशे सत्तेचाळीस विधानसभा मतदारसंघाची परिस्थिती फार बिकट झाली आहे.
मोहोळ विधानसभेच्या बाबतीत मराठा फॅक्टर इकडे कशा पद्धतीनं काम करेल, काय वाटतंय?
गेल्या दोन महिन्यापूर्वी लोकसभेची निवडणूक झाली, त्यामध्ये जरांगे पाटलाचा फॅक्टर आपण सगळ्यांनी बघितलेलाच आहे. आणि येत्या दोन हजारची दोन हजार चोवीसची जी विधानसभा निवडणूक आहे मोहोळची, ते ऐतिहासिक होणार आहे, ऐतिहासिक. कारण इथं जरांगे फॅक्टर मोठ्या प्रमाणात चालणार आहे. कारण लोकसभेला त्रेसष्ट स त्रेसष्ट हजाराचं लीड हे जरांगे फॅक्टरमुळे या मोहोळ तालुक्यात मिळालेलं आहे. आणि येणाऱ्या विधा विधानसभेला पण असंच सगळे आमचे मराठा समाज असतील, दलित बांधव असतील, हे सगळे आम्ही सगळे मिळून या स्थानिकचा उमेदवार कोण असेल त्यांना आम्ही सहकार्य करणार.
म्हणजे दोन हजार नऊ सालापासून जे काय तीन टर्म खास आमदार जे आहेत ते बाहेरचे आलेले आहेत. त्यांनी अगदी पालकमंत्री असतील, नंतर बाकीचे महामंडळ आहे महामंडळं आहेत, हे सगळे सर्वजण बाहेरचे होते. त्यांना मोहोळ तालुक्याच्या ज्या काही समस्या ज्या आहेत त्या त्यांना माहिती नव्हत्या आणि त्यांना ज्यावेळेस माहिती झाली त्यावेळेस दुसरी टर्म बदलली आणि त्याच्यामध्ये असे तीन टर्म तीन आमदार बदललेले आहेत. परंतु आमचं आम्ही आता ह्या मोहोळवासीय, या मोहोळ तालुक्यातील जनता म्हणून आम्ही या तालुक्याचा भूमिपुत्र या ठिकाणी या ठिकाणाहून विधानसभेत जायला पाहिजे असं आमचं ठाम मत आहे.
जो विधानसभेमध्ये उमेदवार निवडून गेलेला आहे तोच मुळात जातचोर असल्यामुळं तो जातचोर असल्यामुळं त्याला जातीचं काय, एसी जातीचं काय घेणं देणंच नाही मुळात. त्याच्यामुळं त्यांना आजपर्यंत ज्या विधानसभेमध्ये तुम्ही त्याचं वक्तव्य ऐकलं असेल किंवा विधानसभेमध्ये प्रश्न मांडले असतील, त्या आजपर्यंत त्याने एसी जातीचा म्हणून एकसुद्धा मागासवर्गीयाचा प्रश्न आजपर्यंत मांडलेला नाही. ही वस्तुस्थिती आहे. म्हणून आज इथं चर्चा झाली, ती चर्चा स्थानिकचा असावा, स्थानिकचा असावा ही म्हणणं बरोबर आहे, परंतु स्थानिकचा असावा तो जातचोर नसावा हे महत्त्वाचा विषय आहे. आणि जो स्थानिकचा असावा तो चळवळीच्या माध्यमातून घडलेला उमेदवार असावा आणि त्या चळवळीच्या माध्यमातून ज्याला विधानसभेमधून जाऊन तुम्ही असं आता म्हणलात की यशीचे प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, मागासवर्गीय वसतिगृहाचे प्रश्न आहेत, ह्याची त्या उमेदवाराला जाण असावी, अशा माध्यमातून हा उमेदवार गेला पाहिजे. आजपर्यंत जोपर्यंत इथल्या ह्या सत्तेधारी लोकांची भूमिका ही आहे की जोपर्यंत आपल्या हातामध्ये सत्ता येत नाही तोपर्यंत स्थानिकचा उमेदवार द्यायचा नाही, अशी त्यांची भूमिका असल्यामुळं, कारण का जर स्थानिकचा वैचारिक उमेदवार दिला, अभ्यासू उमेदवार दिला तर तो तिथं जाऊन विधानसभेमध्ये जाऊन मागासवर्गीयाचा प्रश्न सोडवण्याचं काम करेल आणि आपलं अस्तित्व या ठिकाणी संपून जाईल. अशा पद्धतीची सत्तेधाराची ही जी मुरगुड जी भूमिका आहे ती मुळात या जनतेनं संपवली पाहिजे. आणि वैचारिक उमेदवार आणि स्थानिकचा जातचोर नसावा, तो एसीचा अनुसूचित जातीचा उमेदवार या ठिकाणी असावा, असं या ठिकाणी माझं ठाम मत आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.